I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. काँग्रेस शहराध्यक्ष सचिन गुजर यांचे अपहरण, श्रीरामपूरमध्ये खळबळ. आमदार हेमंत ओगले व कार्यकर्त्यांचा पोलीस ठाण्यात ठिय्या. सीसीटीव्ही फुटेजमुळे अपहरणाचा प्रकार उघड. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. श्रीरामपूर शहरातील काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन गुजर यांचे अपहरण झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली. बुधवारी सकाळी अज्ञात व्यक्तींनी गुजर यांना जबरदस्तीने एका वाहनात बसवून नेल्याची घटना घडली. घटनेनंतर काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत तीव्र निषेध नोंदवलाय. सचिन गुजर यांचा शोध तातडीने घ्यावा व अपहरणकर्त्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली. दरम्यान, या अपहरण प्रकरणात महत्त्वाची प्रगती झाली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संपूर्ण अपहरणाचा प्रकार उघड झालाय. फुटेजमध्ये काही व्यक्ती गुजर यांना जबरदस्तीने घेऊन जात असल्याचे स्पष्ट दिसत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. संशयितांची ओळख पटवण्यासाठी फुटेजचे बारकाईने विश्लेषण सुरू आहे. आमदार हेमंत ओगले यांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचे अपहरण होणे ही गंभीर बाब आहे. पोलिसांनी ठोस कारवाई न केल्यास काँग्रेस उग्र आंदोलन करेल. सचिन गुज्जर यांच्या शोधासाठी पोलिसांनी विशेष पथके नियुक्ती केली असून तपासाला गती देण्यात आली आहे. घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण असून नागरिकांमध्येही चिंता व्यक्त केली जात आहे. Maharashtra Police News चोवीस साठी अहिल्यानगर जिल्हा संपादक जालिंदर आल्हा.